नमस्ते विद्यार्थी विद्यार्थिनींनो, मामी क्लासमध्ये आपलं स्वागत आहे. बाळांनो, आपण सराव संच दोन पॉइंट एक घेत आहोत. क्वेश्चन नंबर कितीला आलो आहोत? क्वेश्चन नंबर तीन ला आलेलो आहोत. हे पहा, क्वेश्चन नंबर वन आणि एक आणि दोन तुम्हाला ऑलरेडी दिलेलं आहे, ते योग्य प्रकारे समजलं असेलच. चला तर मग मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा बाळांनो, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. चला तर प्रश्न तिसरा काय आहे हे पाहूया. हे क्वेश्चन जास्तीत जास्त एक किंवा दोन मार्कासाठी विचारले जातात. चला मग प्रश्न क्रमांक तीन काय दिलेला आहे? प्रश्न क्रमांक तीन, खालील समीकरणे खालील समीकरणे खालील समीकरणे ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो या स्वरूपात लिहा. या स्वरूपात लिहा. या स्वरूपात लिहा. प्रत्येकातील ए बी सी यांच्या किमती ठरवा. प्रत्येकातील प्रत्येकातील ए बी सी यांच्या किमती ठरवा. किमती ठरवा. हा क्वेश्चन तुम्हाला एक किंवा दोन मार्कासाठीच विचारला जातो बाळांनो. पहिला क्वेश्चन बघा, पहिला आकडा काय दिलाय याच्यामधला, दोन वाय बरोबर दहा वजा वाय वर्ग. इकडे लक्ष द्या, कधी कधी चुकून इंग्लिशमध्ये जात, माफ करत चला बाळांनो. इकडे बघा, हे कशाच्या स्वरूपात आणायचे आपल्याला? सुरुवातीला वर्ग पाहिजे. काय अवघड आहे, सुरुवातीला वर्ग हवा, नंतर एक्स ही स्थिर संख्या, नंतर एक्स बरोबर जोडणारी संख्या असावी आणि नंतर सी हा स्थिरांकाला. मग बघा वर्ग कुठे आहे, हा इकडं आणायचा, काय होणार वाय वर्ग, कारण मायनस आहे बरोबर चिन्हाची, इकडे आल्यानंतर काय होणार, तो प्लस होणार, अधिक होणार. त्यानंतर काय पाहिजे आहे आपल्याला, हे प्लस दोन वाय, कारण इकडच्या इकडच आहेत ते. त्यानंतर हे दहा इकडं आणावे लागणार, वजा दहा बरोबर झिरो, एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो झालं ना. एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो.
झालं नाही या स्वरूपात हे समीकरण बाळांनो? इथे एक मार्क्स इथूनच हे गणित लिहून घेऊन, मी डबल लिहित नाही. हे दोन वाय बरोबर दहा वजा वाय वर्ग हे काय आहे? दिलेलं गणित आहे. पुन्हा ते गणित परीक्षेत सोडवत असताना डबल लिहून घ्यायचं आणि नंतर त्याच्यावरती प्रोसेस करायच्या बाळांनो. बघा आता ए ची किंमत इथं काय नाही म्हणजे ए बरोबर किती असणार आहे? एक. बी ची किंमत किती आहे? बी बरोबर दोन आहे. आणि सी ची किंमत किती आहे? वजा दहा आहे ना. सोपं, एवढं लिहिल्यानंतर दोन मार्क्स मिळाले असतील तर याच्यापेक्षा सोपं काय असते बाळांनो. चला मग पुढचं पुढचं गणित बघूया काय दिलेलं आहे ते. एक्स वर्ग, दुसरं गणित आहे एक्स वजा एक चा वर्ग बरोबर दोन एक्स अधिक तीन. आता इथं पहा, माहिती आहे ना तुम्हाला कंसाचा वर्ग इयत्ता आठवी मध्ये शिकलेला आहात तुम्ही बाळांनो. काय शिकलेला आहात? पहिल्या पदाचा वर्ग कसं असं कसा अवयव पडतायत? ए वजा बी आहे ना सूत्र. ए पहिल्या पदाचा वर्ग या दोन्हींचा गुणाकार वजा दोन ए बी अधिक बी वर्ग आहे ना. हा फॉर्म्युला म्हणून सांगते की कितवीतही प्रवेश करा, पहिलं सगळं पाया परफेक्ट असायला हवा. बघा मग पहिल्या पदाचा वर्ग एक्स वर्ग, त्या दोन्हीचा गुणाकार एक एक्स, त्याची दुप्पट, इथे दुप्पट करावी लागते ना, त्या दोन्हींचा गुणाकार करावा लागतो. गुणाकार काय झाला? एक एक्स, त्यांना दोन नी गुणावं लागतं. दोन न गुणल्यानंतर एक एक्स ला दोन न गुणल्यानंतर दोन एक्स वजा दोन एक्स अधिक ह्या शेवटच्या पदाचा वर्ग एक बरोबर दोन एक्स अधिक तीन. हे तुम्हाला नंतर समजावून सांगेन मी, एक ह्याची क्लिप पाठवेन कसं अवयव पाडले जातात ती. बघा एक्स वर्ग हे वजा दोन एक्स, हे इकडं आल्यानंतर वजा दोन एक्स येणार, हे अधिक एक, हे इकडं आल्यावर वजा तीन बरोबर झिरो, कारण आपण एक्स वर्ग बी एक्स आणि सी या रूपात हे समीकरण तयार करून घ्यायचं आहे. हे पहिला डोक्यात फिट्ट पाहिजे. एक्स वर्ग समान चिन्हांची काय करतो आपण? बेरीज, दोन आणि दोन, कारण यांचे चल समान आहेत, वजा चार एक्स, तीन मधून एक गेलं किती राहिलं? वजा दोन, मोठ्या संख्येचं चिन्ह आलं ना. ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो. मग बघा इथं ए ची किंमत काय नाही म्हणजे किती आहे? एक आहे. बी ची किंमत किती आहे? वजा चार. सी ची किंमत किती आहे? वजा दोन आहे ना. फक्त कुठं तुमचा प्रॉब्लेम होणार जर आठवी कच्ची असेल तर. चला मग पुढचं बघूया.
तिसरं गणित एक्स वर्ग, तिसरं गणित एक्स वर्ग अधिक पाच एक्स बरोबर वजा तीन वजा एक्स. इथं तर फक्त बाहेर वजा चिन्ह दिले, चिन्हच तर बदलायची आहेत आपल्याला. हे एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा तीन वजा एक्स, इथं उत्तराला सुरुवात करते बाळांनो मी. एक्स वर्ग अधिक पाच एक्स आतली चिन्ह आधी बदलून घेऊया. ह्याचं वजा झालं, हे वजा वजा अधिक झालं. आता काय करूया, या स्वरूपात याला आणूया. एक्स वर्ग पुन्हा एक्स ची पद शोधायची. इथं अधिक पाच एक्स आहे, अधिक एक्स इकडं आल्यानंतर वजा एक्स येणार, अधिक तीन आहे इकडं आल्यानंतर अधिक तीन येणार बरोबर झिरो. मग जिथं जिथं चल समान समान आहेत त्यांची बेरीज वजाबाकी करून घ्यायची असते. आता हे दोन समान म्हणजे समान चलाचे सहगुणक त्याच्या पुढे काय काय आहेत, हे एक्स वर्ग पाच मधून एक गेलं किती राहिलं, चार एक्स अधिक तीन बरोबर झिरो. ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो या स्वरूपात लिहायचं झाल्यास ए बरोबर काही नाही म्हणजे कोण एक, बी बरोबर कोण येतो चार आणि इथं सी बरोबर कोण येतो तीन. आहे ना सोपं, काय अवघड आहे का बाळांनो? नाही ना. चला तर मग पुढचं गणित, पुढचं गणित कितवं आहे आपलं? चौथं गणित तीन एम वर्ग, तीन एम वर्ग बरोबर दोन एम वर्ग वजा नऊ. हे तीन एम वर्ग, तीन एम वर्ग बरोबर दोन एम वर्ग वजा नऊ सोडवायला सुरुवात केलेली आहे. मग हे तीन एम वर्ग, हे दोन एम वर्ग इकडे आल्यानंतर वजा दोन एम वर्ग, हे वजा नऊ इकडे आल्यानंतर अधिक नऊ बरोबर झिरो. तीन मधून दोन गेले किती राहिले, नुसता एम वर्ग अधिक नऊ बरोबर झिरो. आता आपल्याला कशाच्या स्वरूपात हे लिहायचं आहे, हे एक्स वर्ग, इथं पद आहे ना एम वर्ग अधिक, त्याची किंमतच तिथं नाही म्हटल्यानंतर झिरो एम येणार, कारण इथं झिरो न गुणलं की संख्या ती नसतेच, आणि इथं अधिक नऊ बरोबर झिरो. मग ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो. ए ची किंमत काय नाही म्हणजे एक आहे, बी ची किंमत इथं काय असणार आहे झिरो, आणि सी ची किंमत किती असणार आहे नऊ.
प्रत्यक्षात याची व्हॅल्यू झिरोच आहे, परंतु आपल्याला बी या स्वरूपात मांडायचे म्हणून असं गणित लिहून घेतलेलं आहे. येतंय ना लक्षात बाळांनो? चला मग आता पाचवं गणित, याच्यातलाच पाचवा आकडा बघूया. गणित आणि गणित सोडवून देते बाळांनो, गणित आणि गणित तुम्हाला सोडवून दिलं जाते. अभ्यास परफेक्ट करत चला बाळांनो. पाचवं, पी कंसात तीन अधिक सहा पी बरोबर वजा पाच. मग बघा काय करावं लागणार, ह्या पी न आधी गुणून घ्यायचं आणि नंतर काय करायचं, पी न गुणून घेऊया आधी आणि नंतर त्याचं भाग कसे पडतात ते बघूया बाळांनो. पी न आतमध्ये गुणलं काय येणार इथं तीन पी, आधी लिहून घ्यायचंय सॉरी, पी कंसात तीन अधिक सहा पी बरोबर वजा पाच, यात हे गुणून घ्यायचं तीन पी अधिक हे न याला गुणून घेतलं काय येणार सहा पी चा वर्ग वजा पाच, कारण या कंसापुरतच पी हे मर्यादित आहे, हे पाचच्या पुढे आहे का नाही. मग बघा हे पहिल्यांदा घेऊया, सहा पी वर्ग अधिक तीन पी अधिक तीन पी अधिक तीन पी, हे वजा पाच इकडे आणल्यानंतर अधिक पाच, म्हणजेच ए बरोबर एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो, म्हणजेच ए बरोबर सहा, बी बरोबर तीन, सी बरोबर किती येतील पाच. आहे की नाही सोपं? मग दोन मार्क्स अगदी डोळे झाकून आपल्याला मिळणार आहेत बाळांनो याचे. सहावं गणित पाहूया, सहावं गणित काय आहे ते बघूया. सहावं गणित काय दिलेलं आहे, एक्स वर्ग वजा नऊ बरोबर तेरा. काय करायचंय, एक्स वर्ग वजा नऊ बरोबर तेरा, कारण तिथं गणित सोडवायला घेतलेलं आहे. हे एक्स वर्ग वजा नऊ हे तेरा इकडे आल्यावर वजा तेरा बरोबर काय येणार आहे झिरो. आता तेरा आणि नऊ, नऊ दहा अकरा आणि बारा किती आले बावीस, बरोबर का? बावीस आले म्हटल्यानंतर एक्स वर्ग वजा बावीस बरोबर झिरो. याच्या पूर्वीच आता गणित सोडवलंय आपल्याला. एक्स वर्ग तिथं काय नाही म्हटलं की काय घ्यायचं झिरो एक्स, हे वजा बावीस इकडे टाकायचं बरोबर झिरो. ह्याचं चिन्ह कधीही बदलायचं नाही, चिन्ह बदा बदलाल बाळांनो, कारण हे बरोबर चिन्हाच्या पलीकडं म्हणजे डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला त्यांचं स्थलांतर करत असताना चिन्ह बदलली जातात, हे डोक्यात फिट्ट ठेवा. मग आता ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो. ए ची किंमत काय नाही म्हणजे एक आहे, बी ची किंमत किती आहे इथं झिरो आहे, सी ची किंमत किती आहे वजा बावीस आहे ना. सोपं, काय अवघड आहे का? नाही. अशा प्रकारे आपला कितवा प्रश्न तिसरा कंप्लीट झालेला आहे. त्याच्यामध्ये सहा आकडे दिलेले आहेत. आता प्रश्न चौथा आहे, तो प्रश्न चौथा आपण पुढील भागात घेऊ. बाळांनो, मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. Thank you बाळांनो.